जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्यात नगरपालिकांच्या निवडणुकीची घोषणा होऊन त्याची आदर्श आचारसंहिता सुरू झाली असून, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा नवापूर नंदुरबार या नगरपालिकांच्या उमेदवारांकडून निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र खरेदी करणे व दाखल करण्याची प्रक्रिया सुरुवात करण्यात आली असून, त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा प्रशासनातर्फे आदर्श आचारसंहितेचे पालन करण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे व राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रशासनाकडून कार्यवाया होत आहेत. त्या कार्यक्षेत्रात योग्य ती खबरदारी व आदर्श आचारसंहितेचे पालन करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासन योग्य त्या प्रकारे कारवाया सुरू आहे. नंदुरबार शहरातील विविध भागात जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे सुरक्षिततेच्या अनुषंगाने ठिकठिकाणी लावून पोलिसांकडून वाहनांची काटेकोर तपासणी करण्यात येत आहे. तसेच नंदुरबार जिल्हा लागत असलेल्या गुजरात व मध्य प्रदेश राज्यलगत असलेल्या सीमावर्ती भागात देखील पोलीस प्रशासनाकडून बॅरिकेटिंग लावून वाहनांची तपासणी पोलीस प्रशासन करून करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून, त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात येत आहे. नंदुरबार शहरातील सीबी पेट्रोल पंपापासून ते धुळे चौफुली, नवापूर चौफुली, धानोरा रोड, काका का ढाबा, गांधी पुतळा, हाट दरवाजा, अंधारे चौक, मोठा मारुती यासह विविध भागात वाहनांची पोलीस प्रशासनाकडून काटेकोरपणे तपासणी करण्यात येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.